शोभाला दुपारी खूप भूक लागली होती. आज तिने मटर पनीरची भाजी तयार केली होती. तिला ती भाजी खूप आवडायची, म्हणून तिने एका वाटीमध्ये भाजी, चपाती आणि कोशिंबीर एका प्लेटमध्ये घेतली आणि येऊन डायनिंग टेबलवर बसली. तेव्हा शोभाची सासू पटकन तिथे आली आणि रागाने म्हणू लागली, सुनबाई, तू हे काय करत आहेस? मी तुला सांगितले होते ना, जेवताना फ्रीजमध्ये पडलेली डाळ खा. मग तू ही मटर पनीरची भाजी घेऊन जेवायला का बसलीस? ही भाजी ठेवून दे. ही पनीरची भाजी तर मी रात्री खाईन. तू ती फ्रीजमध्ये ठेवलेली डाळ घे आणि डाळ चपाती खा. एवढं बोलून सासूबाईंनी तिच्या प्लेटमधील भाजीची वाटी उचलली आणि लगेचच किचनमध्ये गेल्या. ती भाजीची वाटी लगेचच त्यांनी फ्रीजमध्ये ठेवली आणि डाळीची वाटी फ्रीजमधून काढून आपल्या सुनेच्या प्लेटमध्ये आणून ठेवली. हे सर्व पाहून शोभा हैराण झाली होती. त्यामुळे ती अगदी हळू आवाजात म्हणाली, ठीक आहे आई, तुम्ही जा, मी ही डाळ खाईन. पण तिची सासू सुद्धा कमी चालाक नव्हती. ती म्हणू लागली, नाही सुनबाई, तू मला बाजूला जायला सांगून तू ही डाळ सिंकमध्ये टाकून दिलीस तर? गपचूप माझ्यासमोर ही डाळीने भरलेली वाटी संपव. तुला माहित आहे का, आज डाळ दोनशे चाळीस रुपये किलोला मिळते. डाळीतून सुद्धा थोडासा आंबट वास येऊ लागला होता. म्हणून शोभा नकार देत म्हणाली, आई, डाळीमधून थोडासा आंबट वास येत आहे. मी ही खराब झालेली डाळ खाणार नाही. तुम्हाला मला भाजी द्यायची नसेल तर मी कोशिंबिरी बरोबर चपाती खाऊन घेते, पण ही डाळ मी खाणार नाही. मी तरी डाळ बनवताना तुम्हाला सांगितले होते की डाळ थोडी जास्त वाटत आहे, परंतु तुम्ही माझे ऐकले नाही आणि आता बघा, डाळ शिल्लक राहून पाच दिवस झाले आहेत. त्यावर तिची सासू रागातच म्हणाली, तू मला काय शिकवत आहेस? एवढी वर्ष मी संसार सांभाळला आहे. अगं, थोडी डाळ राहिली तर काय झाले? मी तर तुला दुसऱ्या दिवसापासूनच सांगत होती की शिल्लक राहिलेली डाळ खाऊन घे, पण तू तर माझ्या बोलण्याकडे लक्षच देत नव्हतीस. आज तर तुला ही डाळ खावीच लागेल. मला चांगल्या प्रकारे माहित आहे की तू मुद्दाम ही डाळ खाण्यासाठी टाळाटाळ करत होतीस, कारण ही डाळ एकदम खराब होऊन जावी म्हणजे तुला ती खावी लागणार नाही. पण आता तुला ही डाळ खावीच लागेल. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून शोभा एकदम गोंधळून गेली, कारण मागच्या पाच दिवसापासून जेव्हा शोभा फ्रीज उघडत होती तेव्हा हीच डाळ भरलेली वाटी तिला खूप टेन्शन देत होती. एक दिवस रात्री डाळ जास्त शिल्लक राहिली होती, तेव्हा सासूबाईंनी शोभाला सांगितले होते की सकाळी डाळवाले पराठे बनव. पण सकाळी डाळवाले पराठे बनवल्यानंतर सुद्धा जवळपास एक वाटी डाळ शिल्लकच राहिली होती. तेव्हा तिची सासू म्हणाली होती की ही डाळ तू दुपारी खा. पण दुपारी घरी काही पाहुणे आले होते, त्यामुळे पाहुण्यांसमोर सासूबाई आपल्या सुनेला ती शिळी डाळ खाण्यासाठी बोलू शकल्या नाही.
मग अशी संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी घरातील सर्व पुरुष डायनिंग टेबलवर एकत्र बसून जेवण करतात. त्यामुळे घरातील पुरुषांसमोर सुद्धा सासूबाई आपल्या सुनेला ती डाळ खायला सांगू शकत नव्हत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मुलगा कार्तिक बाहेरूनच नाश्ता घेऊन आला होता आणि दुपारी शेजारच्या घरात कार्यक्रम असल्यामुळे सर्वजण जेवण करण्यासाठी त्याच घरात गेले होते. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा ती डाळ तशीच राहिली. असे करता करता आज पाच दिवस झाले होते, पण आज सासू मात्र एकदम तिच्या मागेच लागली होती की तू ही डाळ खा. आता शोभा परेशान झाली होती, कारण तिच्या सासूने अगोदरच तिला खडसावून सांगितले होते की ही डाळ तू तुझ तू माझ्या समोरच खाऊन संपव. म्हणून शोभा ती डाळ मध्येच फेकून सुद्धा टाकू शकत नव्हती, कारण जर तिने डाळ फेकली असती तर सासूने घरात गोंधळ घातला असता. शेवटी शोभा गळा साफ करत म्हणाली, आई, अशी डाळ मी खाल्ली तर माझी तब्येत खराब होईल. जर अशीच गोष्ट आहे तर तुम्हीच ही डाळ खा. तेव्हा सासूबाई रागात म्हणाल्या, सून असताना सुद्धा तू सासूबाईला शिळे अन्न खायला सांगतेस? तू एक वाटी शिळी डाळ खाल्लीस तर काही मरणार नाहीस. जर जाळीमधून वास येत असेल तर तू नाक बंद करून ती डाळ खा. तेवढ्यातच पाठीमागून आवाज आला, अगं कावेरी, तू हे काय बोलत आहेस? तुला माहित नाही का शिळे अन्न खाल्ल्यानंतर तब्येत खराब होऊ शकते? आपल्या पाठीमागे आपल्या नवऱ्याला अर्जुनरावांना पाहून कावेरीताई एकदम दचकल्या आणि म्हणू लागल्या, अहो तुम्ही आज एवढ्या लवकर ऑफिसमधून कसे आलात? तेव्हा अर्जुनराव म्हणाले, आज इकडेच ऑफिसची मीटिंग होती आणि मी माझी एक महत्वाची फाईल घरीच विसरून गेलो होतो. ती फाईल घेण्यासाठीच मी आलो होतो. पण बरे झाले मी घरी आलो. कमीत कमी मला समजले तरी की आमच्या पाठीमागे तू सुनबाई बरोबर कशी वागतेस. अगं तिने मनात आणले असते तर तुझी तक्रार तिने आमच्याकडे केली असती, परंतु कधीच तिने तुझी तक्रार केली नाही. यावरून समजून जा की सुनबाईचे मन किती मोठं आहे. पण अशा सुनेबरोबर तू घरात कशी वागतेस ती कोणालाच काही सांगत नाही. एवढी चांगली सून तुला मिळाली असताना तुझे मन पाझरले नाही? अगं हीच डाळ तू तुझ्या मुलीला खायला दिली असतीस का? आपल्या नवऱ्याच्या अशा बोलण्याने कावेरीताईंची मान खाली झुकली. तेव्हा अर्जुनराव म्हणाले, आपल्या मुलीचे लग्न झाल्यानंतर जेव्हा तिच्या सासरकडचे लोक तिची काळजी घेतात म्हणून तू त्यांची किती प्रशंसा करतेस. जर तिच्या सासूबाईंनी सुद्धा तिला असेच मजबुरीने शिळं अन्न खायला लावले तर तुला कसे वाटेल? कावेरीताई आता इकडे तिकडे पाहू लागल्या होत्या. तेवढ्यातच शोभा म्हणाली, बाबा, यात आईंची काहीच चुकी नाही आहे. ही डाळ मीच स्वतःला खाण्यासाठी काढून ठेवली होती, पण मी खायला विसरून गेली, म्हणून आई माझ्यावर ओरडत आहेत. दुसरी कोणतीच गोष्ट नाही आहे. सुनबाईने गोष्ट बदलली होती. तेव्हा कावेरीताई सुद्धा लगेच बोलू लागल्या, हो, मी हिच्यावर डाळ खाण्यासाठी दबाव थोडी ना टाकत होती. मी तर तिला समजावत होती की अशा प्रकारे अन्न खराब करू नकोस. एवढं बोलून कावेरीताईंनी डाळीची वाटी उचलली आणि म्हणाल्या, सुनबाई, आता तुला समजले ना, मी ही डाळ फेकून देत आहे आणि तुझ्यासाठी भाजी घेऊन येते.
एवढं बोलून कावेरीताई पटकन किचनमध्ये निघून गेल्या. तेव्हा अर्जुनराव आपल्या सुनेला शोभाला म्हणाले, सुनबाई, मी तुम्हा दोघींचे सर्व बोलणे ऐकलं आहे. कावेरी तुला खराब झालेली डाळ खाण्यासाठी मजबूर करत होती ना? हे बघ सुनबाई, या घरात तुला कोणालाही घाबरण्याची किंवा कोणाच्याही दबावात काम करण्याची गरज नाही आहे, कारण हे घर तुझं सुद्धा आहे. तोपर्यंत कावेरीताई भाजीची वाटी घेऊन आल्या होत्या. त्या भाजीची वाटी सुनबाईच्या प्लेटमध्ये ठेवत म्हणाल्या, घे सुनबाई, तू भाजी आणि चपाती आरामात खा. तेव्हा अर्जुनराव म्हणाले, सुनबाई, यापुढे घरात जर कोणी तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा तुझ्याबरोबर चुकीचे वागण्याचा प्रयत्न केला तर तू लगेचच मला सांग. गप्प राहण्याची काहीच गरज नाही आहे. जर समोरची व्यक्ती आपली हद्द पार करत असेल तर तुला सुद्धा शांत बसून चालणार नाही. उलट जे चुकीचे घडत आहे त्याच्या विरोधात आवाज उठव, कारण स्वतःच्या अधिकारांची रक्षा करणे हे आपलं कर्तव्य असते. शोभाने हळूच होकारार्थी मान हलवली, पण इकडे कावेरीताईंच्या चेहऱ्यावरचे रंगच उडून गेले होते, कारण त्यांना मनातून असे वाटत होते की सुनबाईने आपली तक्रार आपल्या नवऱ्याकडे करायला नको. म्हणून कावेरीताई लगेचच म्हणाल्या, सुनबाई, तू पटकन जेवून घे. बरं, आणि अहो मी तुमची फाईल काढून देते आणि फ्रीजमध्ये ना गुलाबजामुन सुद्धा ठेवले आहेत. सुनबाई, तू जेवण झाल्यानंतर मनसोक्त गुलाबजामुन खा. एवढं बोलून कावेरीताई आपल्या नवऱ्याचा हात पकडून त्यांना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेल्या. तेव्हा कुठे त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला की एकदाचे प्रकरण मिटले. नाहीतर त्यांना भीती वाटत होती की सुनबाईने जर तोंड उघडले तर आपल्या सर्व वाईट वागण्याची पोलखोल होईल. तर इकडे शोभा जेवताना आता मनातल्या मनात हसत होती आणि विचार करत होती की चला चांगले झाले, बाबा अगदी योग्य वेळेवर घरी आले आणि आईंना चांगलाच धडा शिकवला. खरं तर शोभाने सुद्धा मनाशी ठरवले होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये ती खराब झालेली डाळ खाणार नाही आणि तिने हा सुद्धा विचार करून ठेवला होता की जर आज सासूबाईने जास्त जबरदस्ती केली तर ती आज सर्वांना फोन करून सांगणार होती की सासूबाई तिला जबरदस्ती खराब झालेली डाळ खाण्यासाठी मजबूर करत आहेत. परंतु सासऱ्यांच्या समजदारीने गोष्ट पुढे वाढली नाही आणि इकडे कावेरीताई सुद्धा समजून गेल्या होत्या की जर त्यांनी आपल्या सुनेबरोबर काही चुकीचे केले तर आपला नवरा आपल्यावर नाराज होईल. त्यामुळे त्या दिवसापासून कावेरीताई आपल्या सुनेबरोबर जरा जपूनच वागत होत्या, कारण त्यांच्या मनामध्ये ही भीती सुद्धा होती की आता सुनबाई कोणतीही चुकीची गोष्ट सहन करणार नाही, ती लगेचच त्या चुकीच्या गोष्टीला विरोध करेल. जोपर्यंत शोभा विरोध करत नव्हती आणि सासऱ्यांना यापैकी काहीच माहित नव्हते तोपर्यंत कावेरीताईंना वाटत होते की आपण जसे बोलू तसे आपली सून शांतपणे ऐकून घेईल, पण आता तसे होणार नव्हते. तरीही म्हणतात ना, जिद्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, असेच काहीसे कावेरीताईंचे झाले. एवढं सर्व घडून सुद्धा त्या पुन्हा एकदा आपल्या सुनेबरोबर चुकीच्या वागू लागल्या, पण त्यावेळी त्यांच्या सुनेने लगेचच त्यांच्या विरोधात आवाज उठवला. त्यामुळे आता त्यांना चांगल्या प्रकारे समजले होते की आपली सून आता चुकीचे सहन करणाऱ्यातली राहिलेली नाही.
मित्रांनो, जर घरात कोणी सुनेबरोबर चुकीचा व्यवहार करत असेल आणि अशा परिस्थितीमध्ये सुनेला कोणीतरी समजून घेणारा माणूस घरात असेल तर घरात त्या घरातील सुनेचे दुःख, तिच्या मनाला होणाऱ्या वेदना कमी होतात. पण जर घरामध्ये तिला समजून घेणारा कोणी व्यक्तीच नसेल तर सर्व लोक मिळून सुनेबरोबर अत्याचार करू लागतात. अशा परिस्थितीमध्ये सुनेला सासरी जगणे खूप मुश्किल होऊन जाते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, घरात जर जास्तीचे अन्न शिल्लक राहिले आणि ते खराब झाले तर ते खराब झालेले अन्न टाकून देण्याऐवजी घरातील सुनेसमोर खाण्यासाठी देणे योग्य आहे का? आणि जर तुमच्या घरामध्ये जास्तीचे अन्न शिल्लक राहिले तर तुम्ही त्या अन्नाचे काय करता? याविषयी तुमचे विचार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.